ही अशी झाडं, असा हा रस्ता, अशी बाईक, अजून काय पाहिजे आयुष्यात. सुप्रभात मित्रांनो, आज एक नवीन राईड भरपूर दिवसांनी चालू होते. सगळं रेडी होऊया. गाडी कोल्डस्टार्टला टाकलेली. हा एक दुसरा ग्लोव्ज आहे मित्राचा, रायराचा, तो आज ट्राय करतोय. थोडंसं टाईट वाटतोय, ठीक आहे. तुम्हाला वरती थंबनेल बघून कळालंच असेल आज कुठे चाललो आपण ना. आज इथे टास्क आहे बाबा गाडी काढायचा म्हटलं की.
12 लोकच गेले.
अच्छा,
सर लोक पण नाही गेले, ते लोक तिकडे गेलेले अर्धे लोक भेटायला, तर सकाळी अर्धे लोक जाणार.
हा हा
मी एवढा क्लोज नव्हतो रे, काय बोलणं चालणं होतच ना असं.
<laughs> हा, ते तर आहेच. चला, आपला मित्र आलाय, PN rider. हा बस, पाय टाकून बस पाय तर. हा म्हणूनच नाही तर बॅकसीट लागते.
मग झोपेत राईड करायला मजा नाही येणार रे.
<laughs>
मूड पाहिजे राईड साठी. त्या गाडीवर पण बसून बघूया ना एकदा. भरपूर लावले.
हो चल.
चल ना कितीला कितीला चल ना.
हा अरे आता मी स्पितीला यायला काय नाही, पण
सर्टिफिकेट करून देतो ना, काय
आता बजेट पण नाही आणि मी आता मे मध्ये 2 महिन्याच्या दोन आठवड्यासाठी गावी जाणार आहे.
काय भेटायला लागेल.
हा.
चाललं जाते आपण
अच्छा
काहीतरी मॅनेज करावं लागणार ना. झाले किती लोक झाले? 18 लोक झाले, 18.
अच्छा, सही आहे. आमची ही बडबड आता अशीच चालणार आहे. हा
सकाळी 7:30 असणार मला.
लवकर होतो ना आता, 6:30 पर्यंत होतो. हा बघूया ना. आता आम्ही
सनराईज खतरनाक दिसतो, मी घेतो लास्ट भेटला.
हा सनराईज पण मेन सनराईजच बघायचं आहे रे, मेन तर सनराईजच बघायचं आहे. मला नाही माहिती तुम्हाला ऑडिओ कशी येते काय येते, पण आता आम्ही निघालो इथून कांदिवलीवरून. हा चला आता थोडं पुढे खेळतो, कारण आम्हाला पहिलं सनराईज बघायचं आहे. आम्ही चाललोय मोरबी डॅमला. मित्रांनो, बरोबर 5 वाजता निघालो होतो कांदिवलीवरून. हा, आता 5:45 झालेत. आम्ही वाशी क्रॉस केले. सकाळी सकाळी निघायचा हाच फायदा आहे, फटाफट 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 जाता येतं. 5:45 झालेत, अजून पाऊण तास. म्हणजे तो जो मुंबई गोवाचा जो रोड आहे ना, सॉरी मुंबई गोवा बोलते, मुंबई पुण्याचा जुना रोड, म्हणजे त्या रोडला सकाळी सकाळी सनराईज व्हायच्या टायमाला ना बघितलं ना, म्हणजे गाडी चालवायची जी मजा आहे ना, ती खरंच कुठे नाही. मी भरपूर ठिकाणी जाऊन आलो, पण माहिती नाही मला त्या रोडला जी गाडी चालवायला मजा येते ना, ती बाकी कुठल्याच रोडला नाही आली मला. असे रस्ते पाहिजे यार. काय पॅच होता मागचा. म्हणजे हे जे आपण नवी मुंबईला जातो ना, हे रस्त्यामध्ये हे जे डांबरचे रस्ते आहेत ना, त्याच्यामध्ये आणि त्या सिमेंटच्या रस्त्यामध्ये भरपूर फरक आहे, जमीन आसमानाचा फरक आहे. त्या सिमेंटच्या रस्त्यावर गाडी जरा पण टिकत नाही. म्हणजे त्या सिमेंटच्या रस्त्यावर म्हणजे एवढा बाउन्स होते ना गाडी. मे बी माझीच होत असेल. नाही नाही, काय नाही, त्याला वाटतं त्याला बोलतो, त्याला माहिती नाही मी ब्लॉग करतोय. विंड नॉईसमुळे किती आवाज येतो ते मला नाही माहिती आहे. म्हणजे मला ना एक ग्लास खाली करायचा आहे ना, डे मध्ये करू शकतो, या नाईट मध्ये ना मला वे मध्ये त्या ह्याची मध्ये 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 असे खड्डे येतात ना. मग बघ ना, धुकं बघ.
हा,
हा, ते आग लावतात सकाळ सकाळी, त्याच आहे ते. रस्ता छान आहे आता. हा, पूर्ण आग लागली तिकडे. हा, दरवेळीप्रमाणे आजही पनवेलच्या इथून त्या फाट्यापासून मी रस्ता चुकलोच.
चुकलो तर चुकलो, मी मुंबई गोवा हायवेच्या रोडला गेलो आणि तिकडून परत एक लेफ्ट काढला मॅपमधून आणि मला जायचं ना मोरबे डॅमला, तर तिकडचा लेफ्ट काढला. त्या गावातून जसं बाहेर पडलं हा रस्ता बघितला, काय सुंदर रस्ता बनवला यार, एक नंबर रस्ता बनवला मस्त. म्हणजे गाडी चालवायला जी मजा येते ना, मस्त रस्ता बनवला एकदम. असे लाईट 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 टर्न आहेत ना, हे बघ काय मस्त आहे यार, एक नंबर. तुझी फिलिंग आहे ना अशा रस्त्याला चालवायची, बस यार एक नंबर. लाल परी हे बघ ना काय भारी दिसतंय, एक नंबर यार. याच्यासाठीच तर गाडी काढलेली नाही आज. हे असे छोटे छोटे टर्न आणि ह्या सगळ्या गोष्टी, नाईस रोड यार. जाता रे माहिती नाही कुठून रस्ता हा काढलाय, त्या मॅपमधून दिसतोय म्हणून जातोय, त्या कर्जतवाल्या रोडने नाही गेलो, इथून रस्ता आला, हा लोक रस्ता छान आहे. फक्त डेस्टिनेशनला व्यवस्थित पोहोचू दे म्हणजे झालं, बाकी काय पाहिजे. म्हणून समोरपर्यंत सरळ सरळ रस्ता, सरळ सरळ रस्ता, एक नंबर रस्ता यार. I just love it. अशी झाडं, असा हा रस्ता, अशी बाईक, अजून काय पाहिजे आयुष्यात. हा लेफ्ट आहे. आता मगाशी मी पाठी जरा चहा वगैरे घेतला, तर माझा मित्र जो पिलियन बसलाय तो ऑलरेडी नाईट करून आलाय ऑफिसमधून. म्हटलं थोडंसं चहा पाणी घेऊ. आम्ही हा जसा रस्ता चुकलो ना, आम्ही आतल्या रस्त्याला आलो कोल्हापूरवाल्या, एक गावामधून हा रस्ता होतो, पण रस्ता छान आहे, मेन ते आहे.
आता इथून एक Morbe dam काहीतरी एक 10 किलोमीटरच्या अंतरावर आहे. वाजले 6:58. ऍक्च्युली सनराईज बघायचा होता, पण ठीक आहे आता काय. पण भाई गाडी जेव्हा मी म्हणजे चहा प्यायला उभा होतो ना, लोक विचारतात मला, भाई गाडी मस्त बनवली आहे, मस्त दिसतेय, एक नंबर. आणि लोक 160 cc गाडी आहे ते कळत नाही लोकांना, म्हणजे मॉडिफिकेशन मध्ये एवढं वाटत नाही, मॉडिफिकेशन मध्ये गाडी एक नंबर वाटते सिरियसली. हो हो, सूर्य आला. खरंच एक नंबर वाटतंय चालवायला. मी जेव्हा माझ्याकडे जेव्हा शाईन होती, काय बोलतो,
हायवेच्या वरून गेला. खाली एक्सप्रेस हायवे.
हा सरळच आहे ना.
सरळ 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 जाऊन
मी जेव्हा शाईन चालवायचो ना तेव्हा शाईन पण माझ्या आरामात 80 पळायची, पण तो जे व्हायब्रेशन वाली फिलिंग आहे ना, एवढं त्याच्यामुळे बॉडी खूप काय बोलतात ते स्ट्रेस मध्ये येते जास्त वेळ तो एक चालवल्याच्या. पण मला याच्यावर तेवढा फरक वाटत नाही. आता हा 160 cc गाडी पळते पण चांगली आणि त्या हिशोबाने तुम्हाला ॲव्हरेज पण भेटतो चांगला. गाडी माझी आता जस्ट 1100 किलोमीटर चालली आहे, जास्त नाही चालली. आता सेकंड सर्व्हिसिंग होईल गाडीची. हा तो हायवे लागला,
हा रोडने यायला पाहिजे होता आपल्याला. हा सरळ होता.
हा सरळ सरळ रस्ता आहे. हा हा, हाच रोडला तर गाडी चालवायची होती मला यार, ह्या रोडला गाडी चालवायची मजाच वेगळी आहे सिरियसली. मी शाईन सुद्धा याच्यावर 80च्या याच्यावर पळत होतो. याचसाठी केला होता हा अट्टाहास. वा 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 वा, समोर सूर्य आहे, असा हा सूर्यास्त, असा रोड, अशी गाडी, आणि काय पाहिजे आयुष्यात एका रायडरला यार. वा वा, एकच नंबर.
वा, मजा आली. आता गेली गाडी आपली स्पोर्ट्स मोडला. हो हो, वा यार, हे फिलिंगच एक नंबर आहे. या फिलिंगला तोडच नाही कुठे. बाकीच्या लोकांना नाही कळणार या गोष्टींमधले काय, म्हणजे ही फिलिंग काय आहे ऍक्च्युअल मध्ये. पण एका रायडरला ना हे सकाळी उठून जाणं आणि हे अशा रस्त्यांवर गाडी चालवणं, गाडी अशी चालवायला भेटणं, एक नंबर आहे यार. बस असा रस्ता असेल ना लास्टपर्यंत भाई मी कंटिन्यू चालवत जाईन, खरंच मी थांबणारच नाही कुठे.
हो, हे नजारे बघायसाठी तर आलोय आज. त्या आईला तेच कळत नाही. हा, कारण डॅम बोलत तो त्या साईडला जाणार.
हा, काय बोलतोय?
डॅम बोललं तर त्या साईडला जाणार ना. डॅम म्हटलं की त्या साईडला जाईल. हा ना, दिसलाच नाही. आता इथून चालू ऑफ रोडिंग. आपली गाडी काय ऑफ रोडसाठी बनलेली नाहीये. हा, ऑफ रोड गाडी ऑफ. या मोरबे डॅमच्या इथून आतमध्ये घुसलोय खरं, हा ऑफ रोड आलो, पण पुढे जाऊन बघितलं तर पुढे अजून काहीच नाही ना. रस्ता आतमध्ये जायला, पाण्याजवळ जायला कुठे दिसतोय ना, कुठेच नाही. आणि मॅप तर काय भलताच आहे, मॅपवर काय भलतंच दाखवतं. ते मित्र गेला तिथे पाठी चेक करायला, खाली जायला रस्ता आहे का नक्की कळेल तरी. कुठे ना कुठेतरी असं इंडिकेट केलं पाहिजे होतं या लोकांनी यार. आणि जो पहिला आलेला आहे त्याला समजतं तरी, आम्ही नवीन आलोय त्याला काय कळणार यार. फक्त फिरत बसा. यार. बघू आता काय, पोचलो की तिथे पण बघू आता काय. नाही, चल आपण तसंच जाऊ.
सगळा Morbe dam फिरलो पण तो प्लेसच भेटत नाही, नक्की जायचं कुठे आहे तो. नाही, एवढं रील बिल दाखवतात पण कुठेच भेटत नाही तो पॉईंट, ॲक्च्युअल पॉईंट कुठे जिथे गाड्या फोर व्हीलर पण जातात. मग शेवटी आम्ही एक पाण्याजवळचा हा स्पॉट बघितला, तिथेच थांबलो, फोटो वगैरे काढू. हा तिकडे तो एक हेवन पॉईंट आहे असा. सनराईज बघायचंच एक प्रॉपर मेन हे होतं की एका स्पॉटला जाऊन आम्ही एक प्रॉपर फोटो वगैरे काढू, शूट करू, पण तसं काहीच नाही झालं यार. ट्रॅजेडी बन गया यार हे Morbe dam तो.
त्या साईडला गाड्या दिसत आहेत यार, पण रस्ताच भेटत नाही. कुठे जायचं आहे नक्की, काय करायचं आहे. पहिल्यांदा आलं की असंच होतं आहे ना, मॅपच्या भरोश्यावर कधीच राहायचं नाही. रोड जिथे आहे तिथे मॅप ठीक आहे, ऑफ रोडच्या आतल्या याला कधीच मॅपने जायचं नाही. थोडा वेळ बसू इथे आणि नंतर मग निघू. कुठे स्पॉट भेटला तर जाऊ, नाहीतर मग बॅक टू होम. प्रत्येक रायडरचं एक मेन हे असतं की सकाळी उठून आपण जातो. हां, सकाळी लोकांना काय वाटतं की अरे काय सकाळ सकाळी उठून गाडी घेऊन चालला आहे, आराम कर ना एक दिवस. पण आम्हा रायडर्सचं तसं नसतं. तो एक दिवस भेटणं आणि त्या एका दिवशी सकाळी उठून निघणं गाडी घेऊन, याच्यामध्ये खूप काही आहे. ती फिलिंग फक्त आम्हीच समजू शकतो. आणि हा असा सुंदर नजारा, तिथे आपली गाडी आहे बस. आणि काय पाहिजे आयुष्यात? मंडे टू फ्रायडे आपण असाच काम करत मरत मरत असतो आणि एक दिवस भेटतो रे, एक दिवसात तर जगू शकतो आपण. आणि हीच वेळ आहे, हीच वेळ आहे जगण्याची. आणि मी हा व्हिडिओ माझा हा फर्स्ट म्हणजे एक राईडचा म्हणून एक फर्स्ट व्हिडिओच आहे. आता मी 2 व्लॉग टाकले, पण एक एक डेली ह्याच्यामध्ये व्लॉग होते ते, पण एक राईडचा व्हिडिओ म्हणून मी सुरुवात हीच केली आहे माझी. ह्याच्या आधी मी भरपूर राईड केलेत, पण ह्या गाडीवर नाही. माझ्याकडे आधी शाईन होते, त्या ह्याच्यावर केलेत, पण मी त्या टायमाला कधी व्लॉग नाही बनवले. पण आता मी बनवतो आहे. ही सुरुवात करायची आहे मला एका चांगल्या गोष्टीची, माझ्यासाठीच्या चांगल्या गोष्टीची. आणि तुम्ही बघताय, तुम्हालाही खूप चांगल्या चांगल्या गोष्टी यापुढे बघायला भेटतील, राईडच्या गोष्टी बघायला भेटतील, नॉलेज पण थोडंफार मिळेल. मी स्वतः गेन करतो आहे नॉलेज, त्याच्यामुळे थोडंफार नॉलेज मी देत जाईन जो माझा अनुभव आहे त्याच्यातून. मी माझं नाव तर सांगितलंच नाही. माझं नाव विनायक आहे. मी राहायला कांदिवलीमध्ये आहे. मी एका छोट्याशा एक स्टार्टअप MNC कंपनीमध्ये काम करतो. मंडे टू फ्रायडे ऑफिस आणि सॅटर्डे संडेमध्ये आपला वीकेंड. पण त्याच्यातल्या सॅटर्डे संडे जर मी एक स्टेची राईड असेल ना, तर मी सॅटर्डे संडे जाणार. पण एक मला स्वतःला जायचं असेल ना सोलो, तर मी एक सॅटर्डे पकडतो, सॅटर्डेला जाणार. आणि एक दिवस जो संडेचा आहे ना, तो क्रिकेटसाठी असतो. म्हणजे मला ज्या आवडीच्या गोष्टी आहेत, एक म्हणजे रायडिंग आणि दुसरं म्हणजे क्रिकेट. त्यामुळे सॅटर्डेला राईड असते आणि संडेला क्रिकेट असतो. क्रिकेट मी लहानपणापासून खेळत आलो आहे आणि गाडीची आवड म्हणजे मला पहिल्यापासूनच होती, लहानपणापासून आवड. मी स्प्लेंडरवर गाडी शिकलो खूप वर्षाआधी. त्याच्यानंतर मी स्वतःची शाईन घेतली एक सेकंड हँड, त्याच्यावर मी चालू झालो. आणि शाईनवर मी स्वतः पूर्ण गेअरअप होऊन जायचो. लोकं मला बघायची की बाबा ह्याच्याकडे शाईन आहे आणि हा पूर्ण गेअर्स घालून चालला आहे. गेअर्स म्हणजे माझ्याकडे जॅकेट आहे आणि एक सेफ्टी शूज आहेत, त्याच्या व्यतिरिक्त नाही आहे. घेऊ आपण ते हळूहळू. आता तर आपली गाडी आपण खूप चांगली बनवली आहे, तुम्ही बघितलीच आहे. लोकं वळून वळून बघतात अपाचीकडे. हां, कोणाला वाटत नाही की ही अपाची 160 ccची गाडी आहे, अशी मॉडिफिकेशन आहे गाडीमध्ये.
आणि ती गाडीसाठी पण चांगलं आहे, माझ्यासाठी पण चांगलं आहे, कारण गार्ड वगैरे ना खूप युजफुल होतात जेव्हा गाडी क्रॅश होते, गाडीच्या सेफ्टीसाठी पण चांगलं आहे. मोरबे डॅमचा जो एक लेक साईडचा जो व्ह्यू होता ना तो नाही भेटला मला जसा पाहिजे होता, जसं मी बघत आलो व्हिडिओमध्ये वगैरे तसा नाही भेटला मला. ठीक आहे, पुढे जाताना वगैरे काय भेटलं तर बघू. त्या साईडला एक डॅमचा रस्ता आहे पण तिकडे नाही जाऊ देतात, त्याच्यावर मी खूप सिनिक व्हिडिओज बघितलेले आहेत. बघू आता पुढे जाताना रस्त्यानं काय भेटलं तर ठीक, जर आता मला टाईम झाला तर डायरेक्टच जाणार, नाहीतर मग विचार करत होतो खोपोलीला स्वामी समर्थ ह्याचं गगनगिरी महाराजांचा मठ आहे तिथे जायचं, पण बघतो अजून काही फिक्स नाही आहे, पण तरी बघू. कारण माझा मित्र तो नाईट मारून आला आहे आधीच ऑलरेडी, त्याची गाडी, तोसुद्धा एक बाईक लव्हरचा आहे, तोसुद्धा गाडी चालवतो, त्याची यामाहा आहे, पण त्याच्या गाडीच्या काही इश्यूमुळे तो आज पिलियन म्हणून माझ्यासोबत आला. असतं ना एक सकाळ सकाळी प्लॅनमध्ये काही ना काहीतरी चेंजेस होतो राईडच्या दिवशी, तसं काहीतरी झालं आहे. ठीक आहे. आणि नेहमी मी माझ्या वाईफसोबत फिरतो, पहिला मी सोलो जायचो, आता एक वर्षाच्या आधी माझं लग्न झालं आणि आता मी वाईफला घेऊन फिरतो. तिला तेवढा लाँग डिस्टन्सला हे नाही, पण ती फक्त माझ्यासाठी या गोष्टी करते. इवन तुम्हाला हे सांगतो, मी शाईनच्या नंतर मी कोणती गोष्ट अफोर्ड करू शकत नव्हतो बाकीच्या गोष्टींमुळे, पण मला आवड आहे, माझी इच्छा होती मला लाईफमध्ये एक नवीन गाडी घ्यायची, ती गिफ्ट म्हणून तिने मला ॲनिव्हर्सरीला ही अपाचे गिफ्ट केली आणि माझ्या स्वप्नांसाठी तिने पहिलं पाऊल उचललं, त्यासाठी मी पहिलं तिला thanks बोलतो नेहमी, कारण ह्या गोष्टींची सुरुवात तिने करून दिली, तिने तो कॉन्फिडन्स दिला आहे आणि तिच्यासाठी मी तिला नेहमी thank you बोलत आलो आहे. कारण असतं रे, प्रत्येक एका बायकरचं स्वप्न असतं आपली स्वतःची नवीन गाडी, बरोबर आहे, ते तुम्ही समजू शकता, एक रिलेट करू शकता. आणि शाईनवर मी तेवढा लाँग रूट जाऊ शकतो, मी शाईनवर सुद्धा 500 किलोमीटर मारलेले आहेत, वन डे 500 किलोमीटर गेले तिथून, इथून कोल्हापूर म्हणा, इथून गुजरात म्हणा, कर्नाटक म्हणा, मी केलेले आहेत. पण ती पॉवर आणि तो कॉन्फिडन्स नाही भेटत पूर्णपणे. जाऊ शकतो का नाही, सगळ्या गोष्टी, म्हणजे तुम्ही स्कूटीवर पण जाऊ शकता, काही डाऊट नाही, पण शेवटी एक थोडा पॉवरची गरज असते कुठे ना कुठेतरी. करायचं रे यार, आपण आयुष्यात कधी खुश होणार? आपण काम करत राहिलो, जबाबदारी आहे, सगळ्या गोष्टी आहेत, पण करणार कधी? स्वतःसाठी थोडं तरी एक दिवस तर काढूच शकतो आपण ना, असंच मला वाटतं. आणि मी या गोष्टींमध्ये पुढे पुढे थोडंफार करत राहीन, मला जसं आवडेल तसं मी जात राहीन आणि तुम्हालाही त्या गोष्टी दाखवत राहीन. मला असं वाटतं तुम्ही त्या गोष्टी रिलेट करावं, कारण मला ते तुमच्यासोबत ते गोष्टी ना, तुम्हाला पण त्या गोष्टी मी जसं फील करतो तसं तुम्ही पण करत असणार आणि त्या बघून तुम्ही खुश व्हाल. कारण मी स्वतः ह्याच्या आधी ना दुसऱ्यांचे व्हिडिओ बघून बघून मी खुश व्हायचो, मला जायला भेटत नव्हतं पण मी खुश व्हायचो. आता मी ते अनुभवतो आहे. मला नक्की माहीत आहे जे लोकं नाही जाऊ शकत आहेत ते एक ना एक दिवस अशा गोष्टी सुरू करतील आणि नक्की जातील.
हा जरासा आपण पॅच खेचूया. आता आम्ही रिटर्न निघालोय टुवर्ड्स पनवेल, म्हणजे पनवेलला आम्ही नाश्ता वगैरे करू.
ह्या अशा कॉर्नर्सला सगळ्यांना बघायचं भाई पहिला. गावचे असतात ना, कधी कधी गाडी टाकतात, एखादा कोण ना कोणतरी असतोच तिथे. डायव्हर्जन आहेत तिथे थोडं सांभाळून. आता आणि हा परतीचा प्रवास, आम्ही ऐरोलीला नाश्ता केला आणि ऐरोलीवर नाश्ता करून आम्ही आता निघालोय घरी कांदिवलीला. 11 वाजायला आलेत. तसं तर पोचलो असतो आधीच, पण मध्ये थोडंसं काम होतं ऐरोलीला मित्राचं बँकमध्ये, ते केलं आणि मग आता आम्ही नाश्ता बिष्टा केला आणि निघालो. मी पहिला असा असेल जो ब्रेकफास्ट रिटर्नमध्ये येताना करतोय. त्या अशा एकदम सुसाट रोडवरून मी डायरेक्ट सिटी रोडमध्ये आलो. त्या साईडला बघ, त्या साईडला कसे असतात म्हणजे गाव आहेत. गावच्या लोकांना वाटतं की शहरातले लोक खुश आहेत, मोठ्या मोठ्या बिल्डिंगमध्ये राहत आहेत, हे लॅविश लाईफस्टाईल आहे. आणि शहरातले लोक काय करतात, विकेंडला परत तिकडेच जातात गावी. हाच फरक आहे. आता इथं आपण राईड घेऊ पवईला आणि पवई JVLR करून नाही आरेतून जाऊया बटर पडेल.
आता वाजले 11:30. या आरेच्या रोडमधून आलो पण चला.